फक्त आमदार कैलास पाटील साहेब येऊन मला भेटून गेले. मी प्रामाणिकपणे सांगतो, ते माणूस चांगला आहे. त्या माणसाने फक्त आपल्याला म्हणजे पाठवून दिले. बाकी ह्यांचे नाते, यांचे संबंध फिंबंध, संजय राऊत साहेबाचा फोन आला, सुषमाताईचा फोन आला, बातमीवरपर्यंत गेले, बोरकर साहेबाचा फोन आला, शहर प्रमुख म्हणून तुम्ही पक्षाचे एक फोन करू शकत ना तुम्ही, मी पक्षाचा पदाधिकारी, शहर संघटक आहे, तुम्ही स्वतःचे बाकीच्या ह्याच्यासाठी आम्हाला फोन करता, आंदोलन असले की सगळ्या गोष्टी असले की. त्यावेळेस एखाद्या राजकीय नेत्याच्या कुटुंबावर हल्ला होतो, त्यावेळेस तो राजकीय नेता किंवा त्या कुठलाही माणूस असेल, जेवढा पोटतिडकीने तो स्वतःवर झालेला अन्याय बाहेर मांडतो, तेवढाच जर माझ्यावर आता अन्याय झाला आहे, हे सगळं राजकीय आहे. आणि मी सांगितले साहेब की माझ्यावर असा हल्ला होणार आहे साहेब, माझ्यावर असं असं व्हायला लागलं आहे, माझ्यावर ही अशी परिस्थिती येणार आहे. त्यावेळेस मला आधार देणं गरजेचं होतं साहेब, आणि ते मला कुठेतरी जाणवलं पाहिजे होतं की नाही आम्ही तुझ्यासोबत आहे. नाही झालं साहेब, कुठंतरी साहेब मन दुखवलं गेलं साहेब. यापूर्वी मी असं घटना झाल्यानंतर ते जाणवलं होतं, मग त्यावेळेस मी बाहेर पडायचा विषय केला होता. पण आमदार साहेब चांगले होते, आमदार साहेब स्वभावावर बघून थांबलो होतो. पण आता ही घटना झाली साहेब, ही घटना झाल्यानंतर आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेते जे कोण आहे, मी नाव घेणार नाही, ज्याच्या त्याला कळतंय, एक नेता त्या ह्या लोकांना पाठबळ देतोय साहेब, पत्रकार परिषद घे, असं मार, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये करू. साहेब माझे गंभीर दुखापत आहे, पायावरच का मारलं हो माझ्या साहेब? माझ्या अजून दुसरं शरीर होतं ना. आता हे माझं उद्या ऑपरेशन झाल्यावर साहेब मला 2 महिने हलता येणार नाही, 2 महिन्यात इलेक्शन लागणार आहे. हे राजकीय कुरघोडी काय साहेब, प्लॅनिंग करून केलेला खेळ आहे सगळा.
आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
साहेब माझं ऑपरेशन होणार आहे, मी माझ्या कुटुंब, माझे मित्र जे काही कोणी असेल, मी वैतागलो साहेब. कारण माणसाला कुठल्याही परिस्थितीमध्ये सहनशक्ती किती असते, त्या सहनशक्तीच्या बाहेर गेलं आणि माणसाने स्वतः जर उपेक्षण केलं किंवा त्याच्यातून जर समजा नाही, मी सांगतो साहेब तुम्हाला, माझ्या तोंडामध्ये 32 जाते. मग एखाद्या गोष्टीचा जर सर्व विचार केला आणि तुमच्या बाजून 17 दाताने जर उत्तर दिले की नाही हे चुकायला लागलं, तर त्याला चूक म्हणून तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. निर्णय घेता आला पाहिजे, चुकला पाहिजे, चुकला तर चुकला. मला माहिती आहे की उद्याच्याला आता माझ्या पक्षातून मला मी बाईक दिली, तुम्ही पक्षाच्या विरोधात बोलला, त्यांनी पण याचा अनालिसिस करावा, आकलन करावं की आपण बी स्वतःच्या मनाला विचारा की बाबा एक एवढा फुकट कार्यकर्ता भेटलाय तुम्हाला एवढा साहेब तळमळीचा, आजची परिस्थिती काय आहे साहेब?
काय परिस्थिती सांगा तुम्ही, इतके पक्षी आहेत, कार्यकर्ते कमी पक्षाच्याच झाले साहेब. बघा महाराष्ट्रात किती परिस्थिती बेकार आहे.
आपण पक्ष सोडणार आहात?
हां, ते मी निर्णय साहेब आता मी माझ्या घरच्याला विचारणार, बाहेरच्याला कोणाला विचारणार नाही. पण माझं मन विटलं आहे साहेब, माझं मन म्हणजे मी खंबीर आहे मनातून, अजून काम करायला खंबीर आहे. पण जो मला आता मी त्याचा आम्ही अभ्यास करणार साहेब. आता ऑपरेशन झालं 2 महिने अजून घरातच बसणार पुन्हा. लोक माझ्या मागे साहेब. माझा भाग जो आहे, माझा भाग हा सुशिक्षित आहे साहेब, सगळे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, सगळे चांगले, 4-5 चिल्लर पोरं सोडून द्या, पण ही चांगली लोक त्यांचं जे मन आहे माझ्यावर साहेब एवढं प्रेम साहेब मुस्लिम लोकांचं की साहेब महिला साहेब इथं येऊन मला शुभेच्छा देऊन गेले साहेब. ज्यांनी मला विरोध केला त्या लोकांनी मला फोन करून साहेब शुभेच्छा दिल्या आणि काही लागली मदत तर सांगा असं म्हणलं. मग मला आमच्या लोकांनी मी फोन करून मदत मागायला लागलो तरी का दिली नाही? माझ्यापाशी पोरं आहे साहेब, तुम्ही करायला पाहिजे होतं, का करायला नाही? मला गंभीर दुखापत झाली साहेब, माझ्यावर 324 दाखवा, माझं फिर्याद 324 दाखवा. त्या माणसाने स्वतःहून साहेब तुम्ही ज्या ठिकाणी स्पॉट झाला तिथं दगड मिळत नाही साहेब, सिमेंट CCTV footage आहे, तिथं दगड मिळत नाही, सिमेंट रोड आहे साहेब. त्यांनी स्वतःहून जाऊन दगड मारून घेऊन साहेब त्यांनी बी 324 दाखवलं. ठीक आहे, त्यांची सत्ता आहे, त्यांच्या मागं मंत्री आहेत, आमदार आहेत, मोठे लोक आहेत सगळे, त्यांचं पोलिसावर बर्डन असतं, अधिकाऱ्यावर बर्डन असतं, त्यांनी बी दाखल करून घेतलं. त्यांना दाखल करून घ्यावंच लागेल, काय होईल नाही होईल ते कोर्टाचा विषय आहे. पण माझ्यावर आज एवढं गंभीर दुःख झालं, मग करताना 307 दाखल करायला पाहिजे होते. माझे जर इंजुरी सर्टिफिकेट नसेल, काय नसेल तर मग पुन्हा कमी करा कलम, तुम्हाला करायचा अधिकार आहे ना पोलिसांना तपासात. पण तुम्ही करतानाच माझे एवढे दुखापत सगळे असताना, सगळे डॉक्टर सांगत असताना तुम्ही माझ्यावर 324 माझी फिर्याद घेता, माझं मन खचतं ना साहेब. मग ह्या विषयावर माझ्या नेत्यांनी का बोलू नये, त्याच्यासाठी का लढू नये? शहर प्रमुख म्हणून तुम्ही पक्षाचे एक फोन करू शकत ना तुम्ही, मी पक्षाचा पदाधिकारी, शहर संघटक आहे, तुम्ही स्वतःचे बाकीच्या ह्याच्यासाठी आम्हाला फोन करता, आंदोलन असले की सगळ्या गोष्टी असले की. माझ्यावर असा हल्ला झाला आहे, मी पदाधिकारी आहे, पण राजकीय ह्याच्यातून झालं, माझ्या स्वार्थासाठी झालं आहे का? तुम्ही जबाबदारी का घेत नाही? तुम्ही नका जबाबदारी घेतली, तुम्ही मला आधार तरी द्या, बोलायचा तरी आधार द्या.
पक्षातून कोणी विचारपूस केली का नाही आपल्या?
फक्त आमदार कैलास पाटील साहेब येऊन मला भेटून गेले. मी प्रामाणिकपणे सांगतो, ते माणूस चांगला आहे. त्या माणसाने फक्त आपल्याला म्हणजे पाठवून दिले, बाकी ह्यांचे नाते, यांचे संबंध फिंबंध. खासदार साहेबांनी फोन केला, काय झालं म्हणून विचारलं, संजय राऊत साहेबाचा फोन आला, सुषमाताईचा फोन आला, बातमीवरपर्यंत गेले, बोरकर साहेबाचा फोन आला आणि तुला काय लागलं तर सांग, आम्ही तुला मदत करायला तयार आहे, इथपर्यंत त्यांनी मला सांगितलं.